नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. जगभरातील माझ्या सगळ्या हिंदू गाववाल्यांनो, तुमका एक आनंदाची बातमी देवची हा. तुम्ही ही बातमी ऐकलास तर तुम्ही तुमका आनंदाचे उकळे फुटतील, तुम्ही दसरा दिवाळी साजरी कराल अशी ही बातमी आहे. तुमची उत्कंठा फार काळ न वाढवता तुम्हाला मी ती आनंदाची बातमी देतो. मंडळी, asimsarode, हा तेच asimsarode जे निर्भय बनो आंदोलनवाले आहेत, तेच asimsarode ज्यांनी सोळा आमदारांच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टात जन जनमताचा अनादर केला म्हणून वेगळी याचिका दाखल केली होती, जी सुप्रीम कोर्टाने फे-, फे-, फेटाळून लावली. तेच ऍडव्होकेट asimsarode यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून चक्क मुख्यमंत्री eknathshinde यांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. आता तुम्ही मला सांगा, ही आनंदाची बातमी नाहीये का? अहो, दिवाळी साजरी करा, फटाके फोडा, कारण asimsarode हे हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून चक्क मुख्यमंत्र्यांना नोटीस पाठवतायत. यासारखा सुदिन कुठला आहे? asimsarode जे पुरोगामी आहेत, निर्भय बनो आंदोलनामध्ये आहेत आणि हिंदूंना भावनाच नसतात असा त्यांचा शोध आहे, ते asimsarode Vishwambhar Chaudhari, Nikhil Wagle यांच्या सोबत राहणारे asimsarode त्यांनी चक्क हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून नोटीस पाठवली. मंडळी, यासारखा सुदिन कुठला आहे? आणि आपल्याला हा सुदिन बघायला मिळालेला आहे तो केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी यांच्यामुळे. कारण नरेंद्र मोदी यांच्या मागे प्रचंड मोठ्या प्रमाणात हिंदू समुदाय उभा आहे, हिंदू समाज उभा आहे. आणि आता स्वतःला पुरोगामी समजणारे देखील हळूहळू हिंदुत्ववादी व्हायला लागलेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर आम्ही देखील हिंदूंचे तारणहार आहोत हे दाखवण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. आता हिंदू गाववाल्यांनो, माका सांगा, हाच दिवस बघायला आपण आतापर्यंत हे डोळे उघडे ठेवले होते की नाही? हिंदूंसाठी, हिंदूंच्या भावनांसाठी ज्या वेळेस पुरोगामी धावत येतील तो या जगातला सुदिन असेल आणि तो सुदिन आता आलेला आहे. मंडळी, बीकेसी मध्ये श-, शिवसेना eknathshinde गटाचा दसरा मेळावा साजरा झाला आणि या दसरा मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांनी काही इतिहासासंदर्भात वक्तव्य केले. त्यातलं पहिलं वक्तव्य असं होतं की दत्ताजी शिंदे, महादजी शिंदे हे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढले आणि ते त्यांनी आपलं बलिदान दिलं. हे पहिलं वाक्य. आणि दुसरं वाक्य eknathshinde म्हणाले की ज्या वेळेस रामाने रावणावर विजय मिळवला तो दिवस गुढीपाडवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता ही दोन वक्तव्य, त्यामुळे इतिहासाची तोडमोड झाली आणि हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून asimsarode संतप्त झाले आणि त्यांनी चक्क मुख्यमंत्री eknathshinde यांना नोटीस बजावली, तुम्ही हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत, तुम्ही हिंदूंना दुखावलेलं आहे आणि त्यामुळे माफी मागा, अशी ही नोटीस आहे. एक आठवड्यात माफी मागा, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. हिंदूंच्या भावनांसाठी कायदेशीर कारवाई करू. मित्रांनो, यासारखा चांगला दिवस तो कुठला? ही बातमी आहे, ही गोड बातमी आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे. आणि ही फक्त आणि फक्त आज एकवटलेला हिंदू, मग तो माझा हिंदू गाववाला असेल, त्यामुळेच शक्य झालेलं आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? हे asimsarode आज मुख्यमंत्र्यांना हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून नोटीस बजावतात. आणि मग मित्रांनो, याच asimsarode यांनी आता हिंदूंच्या भावनांसाठी कोणाकोणाला नोटीस बजावली पाहिजे याची एक यादी मला कॉमेंट बॉक्सवर पाठवून द्या. कदाचित आपण ती असीम सरोदेंना पाठवून देऊ आणि बाबा रे बघ, ह्या या अशा अशा हे हे वक्तव्य केलं त्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्याबद्दल काहीतरी कर. राम हा काल्पनिक आहे, रामाचं अस्तित्व नाही. हे कोण बोलत होते? तर हेच पुरोगामी बोलत होते, काँग्रेसवाले बोलत होते. त्यामुळे ऍडव्होकेट asimsarode पहिल्यांदा त्यांना नोटीस बजावा, कारण त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत. दुसरं मित्रांनो, अफजल खान हा आपल्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आला होता, तो स्वराज्य नष्ट करण्यासाठी आला नव्हता, असं कोण बोललं? जितेंद्र आव्हाड बोलले. आता तुम्ही सांगा मित्रांनो, हे ही इतिहासाची तोडमोड नाही का? आणि त्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या नाहीत का? asimsarode आता त्यांना नोटीस बजावा.
बजावा त्यांना नोटीस, कारण आता तुमच्यासाठी हिंदू तारणहार आहात आणि आमच्यासाठी म्हणजे आमच्यासारख्या हिंदूंसाठी तुम्ही तारणहार आहात आणि त्यामुळे त्यांना नोटीस बजावा. औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहायला जाऊन समस्त हिंदूंचा च्या भावना दुखावणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, त्यांना नोटीस बजावा. स्वराज्य नष्ट करण्यासाठी स्वराज्यावर चालून आलेला धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे यांचा छळ करून त्यांची हत्या करणारा औरंगजेब त्याच्या कबरीवर जाऊन फुलं वाहता तेव्हा तो सगळ्या हिंदूंचा अवमान नसतो का, अपमान नसतो का? मग asimsarode प्रकाश आंबेडकरांना नोटीस बजावणार आहेत का? मंडळी, इतकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य किंवा यांचं सुराज्य हे हिंदूंसाठी होतं ही श्रद्धा आहे. आणि श्रद्धा कशाला मित्रांनो, तो इतिहास आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये ऐंशी टक्के, पन्नास ते ऐंशी टक्के मुसलमान होते हे सांगून इतिहासाची तोडमोड करून हिंदूंच्या भावना दुखावणारी ब्रिगेड, त्याला नोटीस बजावा. asimsarode बजावा त्यांना नोटीस, कारण त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत, त्यांना नोटीस बजावा. इतकंच नाही मित्रांनो, तर छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदू धर्मासाठी आपलं बलिदान दिलं हे आता सिद्ध झालेलं आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी बलिदान दिलं नाही असं म्हणणारे त्यांना नोटीस बजावा. asimsarode त्यांना नोटीस बजावा. पण असीम सरोदेंनी अद्याप त्यांना नोटीस बजावली नाही, कारण त्यांनीही इतिहासाची तोडफोड केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, शरद पवार हे शिवाजी महाराजांसारखे आहेत. म्हणजे शरद पवारांना शिवाजी महाराज करून टाकणारे त्यांना नोटीस बजावा, कोकाटेंना नोटीस बजावा, पण असीम सरोदेंनी त्यांना नोटीस बजावली नाहीये. आहे की नाही गंमत मंडळी? किती किती उदाहरणं देता येत, पण तिथे सरोदे नोटीस बजावणार नाही, कारण मित्रांनो ते सगळे पुरोगामी आहेत. इथे इतिहासाची तोडफोड कोणी केली तर एका हिंदुत्ववादी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी केली आणि त्यामुळे लगेच हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून asimsarode यांना नोटीस नोटीस बजावतात.
इथे नाही बजावणार. मी आता जी उदाहरणं दिली, मला तर वाटतं तुमच्याकडे माझ्यापेक्षा शेकडोने उदाहरणं असतील, मी पण देऊ शकतो, पण ह्या व्हिडिओची लांबी वाढेल त्यामुळे काही उदाहरणं दिली. पण असीम सरोदेंनी त्यांना नोटीस बजावली का हे सांगा. नाही बजावली ना. पण मित्रांनो, म्हणजे मला सगळ्यात आनंद असा झालेला आहे, ठीक आहे मुख्यमंत्री जे हिंदुत्ववादी असले तरी काही हरकत नाही, पण हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून जर असीम सरोदेंसारखे पुरोगामी त्यांना नोटीस बजावत असतील तर हा हिंदूंसाठी खूप मोठा दिवस आहे, हा सुदिन आहे, याची इतिहासात नोंद झाली पाहिजे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर तुम्ही आणि आम्ही आज फटाके वाजवून हा दिवस साजरा केला पाहिजे. मी चाललो फटाके वाजवायला, तुम्हीही तुम्हालाही जमलं तर या. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.